हॅलो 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 या दरवाज्याजवळ उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे कृपया हा दरवाजा संपूर्ण मोकळा करा हा परिसर मोकळा करा Hello hello mic check mic check Hello hello कन्सोलला जरा तुम्ही गर्दी करू नका साऊंडच्या कन्सोल जरा सोडा तुम्ही चोरशा आहेत आपल्याला पोषा लागते दहा हजारे सात दोन्ही

ಬಸ್ ಬಸ್ ಸಂಜು ಟೋಲ್ ಫಕ್ತ

मी अजिबात यापुढे काही बोलणार नाही हाच मंगल कहत मुंबई सह अनेक वडील म्हणजे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राजचे वडील म्हणजे माझे काय न्याय शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला साधारणतः होतील पुढच्या वर्षी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत कि मुंबईचे लचके मुंबईच्या चिंगड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचे प्रतिनिधी जे वरती दोघं जण भरती इकडे नाही दिल्लीत बसलेले त्यांचे आहेत आणि आता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष ते जे काय हुतात्मा का। स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबई पासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही शपथ घेऊन आम्ही बोलतो उत्साह अमाप आहे मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्रच नाही तर आमचा देश बघतोय विनंती करतोय आवाहन करतोय आणि सूचना सुद्धा करतोय कारण मागे विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल आता जर का फुटाल पूर्णपणे संपून जा म्हणून परत एकदा तुटू नका फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका हा एक संदेश युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र देतो आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो आणि राज आपण आज मी मनपूर्वक स्वागत करतो जे काय बाकी बोलायचं ते सगळं जाहीर सभा जेव्हा सुरू होतील त्यावेळेला बोलूच आम्ही परंतु माझी एक मुलाखत झाली होती आणि मी उद्दाम आठवण करून देतो त्या गोष्टींची हो आणि हो त्या मुलाखतीमध्ये असं म्हटलं होत की कुठल्याही वाद्यापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि मला असं वाटतं तिथून एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली

त्या आपल्या समोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली नाशिकमध्ये झालेली आहे बाकीच्या महापालिकांची सुद्धा त्यांच्या तिथल्या युती आज उद्या होईल त्यांच्यावरती <laughs> प्रतिक्रिया तरी पातळीच्या पक्षात सुद्धा नाही मला असं की उत्तर द्यावी दानबना नाही महापौर काय म्हणायचं काय म्हणायचं त्याच्यावर सगळ्यावर कसं बोलायचं रे मला असं वाटतं आज मुंबईचं मी तुमच्यासमोर जा आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा अशा होतील तशा तुम्हाला सांग कळवले जाते मग कोण गेलेत येऊ तर देत पहिलं वरतीच खूप असतं सगळं पाहाव मराठी माणसाला काय पाहिजे बघू त्यांच्यात आम्ही आज आमची युती जाहीर केलेली आहे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे महाराष्ट्रप्रेमी त्याच्यात काही भाजपातले असल मराठी

कोण काय त्याच्याशी काही कर्तव्य नाही मी परत एकदा सांगितलं महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला काय पाहिजे दोघं बघतो <nt> सगळे पक्ष बाहेर पडून आघाडी अबाधित आहेत केला होता आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती म्हणून आज तो निर्णय दोघांच दार बंद कशाला करायचं ठीक मला असं वाटतं प्रश्न आता काही तसा काही नाहीये निवडणुकीपूर्वी एकच छोटी विनंती आहे ज्यांचं मुंबई मुंबईवरती महाराष्ट्रावरती मराठी माणसावरती प्रेम आहे अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा धन्यवाद ફોટો અરે પુના તમે દાદા સાહેબ આવ